बहुतांशी लोकांना राष्ट्रगीत jana gana mana आणि राष्ट्रीय गीत वंदे मातरम यांच्यातील फरक माहीत नसतो. तेव्हा चला आज आपण राष्ट्रगीत आणि राष्ट्रीय गीत यांच्यातील फरक जाणून घेऊ. jana gana mana हे भारताचे नॅशनल अँथम म्हणजे राष्ट्रगीत आहे, तर वंदे मातरम हे भारताचे नॅशनल सॉन्ग म्हणजे राष्ट्रीय गीत आहे. jana gana mana अधिनायक जय हे याचा अर्थ आहे तू जनतेच्या हृदयाचा स्वामी आहेस, तुझा जय जयकार असो. तर वंदे मातरमचा अर्थ होतो मातृभूमी माता मी तुला नमन करतो. jana gana mana हे राष्ट्रगीत कवी रवींद्रनाथ टागोर यांनी अकरा डिसेंबर एकोणीसशे अकरा साली संस्कृतमय बंगाली भाषेमध्ये लिहिले. तर वंदे मातरम हे राष्ट्रीय गीत कवी बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी अठराशे सत्तरच्या दशकात संस्कृतमय बंगाली भाषेमध्ये लिहिली. jana gana mana ही भारतो भाग्यो विधाता नावाने लिहिलेली बंगाली भाषेतील पाच कडव्यांची एक कविता आहे. त्यातील पहिले कडवे राष्ट्रगीत म्हणून स्वीकारले आहे. तर वंदे मातरम ही बंगाली भाषेतील सहा कडव्यांची एक कविता आहे. त्यातील पहिल्या दोन कडव्यांचा राष्ट्रीय गीत म्हणून स्वीकार केलेला आहे. भारतीय संविधान सभेने चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी जनगणमनचा राष्ट्रगीत म्हणून तर वंदे मातरमचा राष्ट्रीय गीत म्हणून स्वीकार केला. jana gana mana राष्ट्रगीत सर्वप्रथम सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे अकरामध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या कलकत्ता अधिवेशन काळात गायले गेले. तर वंदे मातरम राष्ट्रीय गीत सर्वप्रथम अठराशे शहाण्णवमध्ये काँग्रेसच्या कलकत्ता अधिवेशनमध्ये गायले गेले. राष्ट्रगीताचे प्रकाशन सर्वप्रथम एकोणीसशे बारामध्ये भारत विधाता शीर्षक असलेल्या तत्वबोधिनी नावाच्या पत्रिकेमध्ये केले गेले. तर वंदे मातरम कविता प्रथम अठराशे ब्याऐंशीमध्ये बंकिमचंद्र चटर्जी यांच्या आनंदमठ या बंगाली कादंबरीमध्ये प्रकाशित करण्यात आली. jana gana mana राष्ट्रगीत गाण्यासाठी साधारण बावन्न सेकंदाचा वेळ लागतो. राष्ट्रगीताची पहिल्या आणि शेवटच्या ओळींचा समावेश असलेली एक लहान आवृत्तीसुद्धा काही वेळा गायली जाते. त्यासाठी सुमारे वीस सेकंदाचा वेळ लागतो. तर वंदे मातरम राष्ट्रीय गीत गाण्यासाठी साधारण पासष्ट सेकंदाचा वेळ लागतो. jana gana mana हे राष्ट्रगीत प्रामुख्याने अलैया बिलावल या संगीतातील रागामध्ये गायले जाते. तर वंदे मातरम हे राष्ट्रीय गीत देश या संगीतातील रागामध्ये गायले जाते. jana gana mana राष्ट्रगीत गाताना विशिष्ट नियमांचे कडक पालन करावे लागते. वंदे मातरम गाताना नियमांचे पालन करावे लागते, पण राष्ट्रगीतासारखे कडक नियम नाहीत. जर कोणी राष्ट्रगीताचा अपमान केला तर Prevention of Insults to National Honour Act एकोणीसशे एकाहत्तरनुसार त्या व्यक्तीला शिक्षा होऊ शकते. jana gana mana राष्ट्रगीत नम्र आणि आदरयुक्त स्वरात गायले जाते, तर वंदे मातरम राष्ट्रीय गीत अधिक उत्कटतेने व ऊर्जेने गायले जाते. वंदे मातरम या राष्ट्रीय गीताला jana gana mana या राष्ट्रगीताबरोबरीचा दर्जा दिला जातो. jana gana mana राष्ट्रगीत भारताची एकता व विविधता दर्शवते, तर वंदे मातरम राष्ट्रीय गीत भारताचे सौंदर्य, बलिदान आणि स्वातंत्र्याच्या संघर्षावर प्रकाश टाकते. jana gana mana राष्ट्रगीत प्रामुख्याने औपचारिक प्रसंगी, शाळांमध्ये, देशभक्तीपर कार्यक्रमांमध्ये व आंतरराष्ट्रीय कार्यक्रमांमध्ये गायले जाते. तर वंदे मातरम राष्ट्रीय गीत शाळांमध्ये, सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये आणि देशभक्तीपर कार्यक्रमांमध्ये गायले जाते. आता तुम्हाला समजलं असेल की राष्ट्रगीत आणि राष्ट्रीय गीत यांच्यामध्ये काय फरक आहे.